कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात आपले पाळेमुळे आणखी मजबूत करण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडीचा सपाटा सुरू केला असल्याचे दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यास सुरुवात केली असून आज पंढरपूर शहरातील यशवंत पतसंस्थेच्या सभागृहात आयोजित पक्षाच्या बैठकीत पक्षाचे प्रांतिक सदस्य चेअरमन कल्याणराव काळे यांच्या प्रमुख उपस्थित शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचे पत्र प्रदान करण्यात आले असून यामध्ये कार्याध्यक्ष सुनील भीमराव जाधव, सहकार्याध्यक्ष रशीद अकबर शेख, शहर उपाध्यक्ष ओम कदम, उपाध्यक्ष संजय महादेव ममाणे, खजिनदार संदीप किसनराव रणवरे, संघटक संजय वामन सातपुते, सचिव सचिन महादेव सोलंकी, सदस्य बाळासाहेब दिगंबर देवमारे, सदस्य राजू सदाशिव चव्हाण यांची निवड करण्यात आली असून अजित पवार गटाचे हात बळकट करण्यासाठी अट्टहास केल्याचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी प्रतिपादन केले आहे. तसेच चेअरमन कल्याणराव काळे यांनी देखील पदाधिकाऱ्यांच्या निवडीची माहिती देऊन माढा लोकसभा निवडणुकीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यामध्ये विद्यमान खासदार निंबाळकर यांच्या निधी वाटपावरून त्यांनी खदखद व्यक्त केली असून कार्यकर्त्यांच्या हट्टापोटी लोकसभा निवडणुकीमध्ये वेगळी भूमिका किंवा वेगळा निर्णय घेण्याचा इशारा त्यांनी सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून दिला आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधणार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते चेअरमन कल्याणरावजी काळे.
तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधणार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते चेअरमन कल्याणरावजी काळे. आगामी लोकसभा निवडणुकीचा आज बिगुल वाजलेला आहे, त्याच पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजले आणि पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही नियुक्त्या केल्यात, काय वाटतं?
देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या सूचनेनुसार राज्यात सर्वकडेच पदाधिकाऱ्याची निवडी चालू आहेत. त्या हिशोबाने जिल्ह्याचे नेते श्री दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मागच्या 2 दिवसापूर्वी आम्हाला सांगितलं आणि या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांची निवडी आज करण्याचा आम्ही सर्वांनी मिळून नियोजन केलेलं होतं. आणि त्या निमित्तानं तालुक्यातले तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, त्यांचे काय बॉडी सगळे नवनवीन तरुण कार्यकर्त्याला संधी देण्याची जबाबदारी आम्ही त्या निमित्तानं पार पाडलेली आहे. आणि आज जरी निवडणुकीचे बिजूल वाजलं असेल तर आपल्याला सर्वांनाच निवडणुकीला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला समोर जावं लागणार आहे. आणि ह्याच्यात आपल्याला 100% खात्री आहे की आपल्याला जो जो उमेदवार आता माढा मतदारसंघ असेल, भाजपचा उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर असतील आणि सोलापूरचे उमेदवार अजून जाहीर झाले नाहीत, पण अजितदादांच्या सूचनेनुसार आम्हाला प्राधान्य त्या हिशोबानं आम्हाला सर्वांना प्रचार त्यानिमित्तानं करावा लागणार आहे. पण ही लोकसभेची निवडणूक जाहीर जरी झाली असली तरी आमच्यात कार्यकर्त्यामध्ये खाली थोडी नाराजी आहे, कारण ज्या मागच्या वेळेससुद्धा खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी ते खासदार साहेब म्हणून आमच्याकडं काम करत होते आणि त्या निमित्तानं निधी वाटत असताना थोडा दुजाभाव निर्माण होतो आहे आणि म्हणून त्याचा दुजाभाव आम्हाला आमचे जे कार्यकर्त्याची मागणी आहे, मागच्या एक महिन्या दीड महिन्यापूर्वी मी कार्यकर्त्याची बैठक घेतली होती आणि कार्यकर्त्या बैठकीमध्ये खासदार साहेबाचा निधी त्या माध्यमातून एवढा ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेला नव्हता आणि जो निधी आला तो एकाच पक्षासाठी प्राधान्यानं आला असेल. पण आमची आता आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी भाजप पक्षाला पाठिंबा जरी दिला असला तरी आमची मागणी आता अशी राहणार आहे की खासदार साहेबांना आम्ही आल्यावर बोलणार आहे की बाबा जे उद्या उद्या ग्रामीण भागातला जो निधी येईल त्याचा जो आर्थिक गावातला निधी असेल किंवा तालुक्याचा निधी असेल या माध्यमातून जो निधी वाटप होईल त्या टायमाला आमच्या पक्षाची वेगळी मागणी असणार आहे. तुम्ही आम्ही कोणाला देऊ नका म्हणणार नाही, पण जो निधी द्याचाल त्याच्यात हिसाब आमच्याही कार्यकर्त्याचा राहणार आहे. प्रत्येक गावात प्रत्येक तालुक्यात जेवढा निधी येईल तेवढा तिन्ही प्राधान्यानं आमच्या कार्यकर्त्याच्या मागणीचा तिन्ही प्राधान्य विचार करावा. नाहीतर आम्हाला आमच्या पुढं कार्यकर्त्यांनी एवढे हट्टाच मागच्या 4 दिवसापूर्वी मिटिंगमध्ये झाल्यानंतर स्पष्ट सांगितलं आम्हाला की बाबा खासदारांचा निधी आपल्याला मिळत नाही आणि मग निधी मिळत नसला आणि गावातल्या विकासाकामासाठी जर आपल्याला काम होत नसतील तर आपल्याला थोडा विचार करावा लागेल. तरीसुद्धा आपण कार्यकर्त्याची जी मागणी आहे ती मागणी आता खासदार रणजितसिंह निंबाळकरापर्यंत आम्हाला कानी टाकावं लागणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून ती मार्ग काढतील, त्यांनी तसा शब्द दिला पाहिजे. कारण कार्यकर्त्याच्या ज्या ग्रामीण भागातल्या ज्या आडी रस्त्याचे असेल, लाईटचे प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा निधीचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या गोष्टी खासदारांनी लक्ष घालून सोडवण्याची जबाबदारी त्या निमित्ताने केली पाहिजे आणि त्याच्यात सहभाग आमचाही सर्वांचा राहिला पाहिजे. त्या पद्धतीने पक्षाचा जसा सहभाग असेल तसा अजितदादाच्या गटाचा राष्ट्रवादीचाही सुद्धा सहभाग त्यात राहिला पाहिजे.
तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे. सांगली, सातारा, माढा आणि सोलापूर असे तीन ह्याच्यात तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, एकीकडे आता तुम्ही निधीबाबत खदखद व्यक्त केली, नाराजी व्यक्त केली आणि दुसरीकडे चार म्हणजे या इलेक्शनमध्ये तुमच्या कार्यकर्त्यांच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही वेगळी भूमिका घेणार आहेत का? कारण की आजच संजीवराजे निंबाळकर यांनी कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली आहे आणि दबक्या आवाजात चर्चासुद्धा चालू आहे की ते मोहिते पाटील असो किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार असो त्यांना ते पाठबळ देण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आता आमची कार्यकर्ते मागणी मागच्या 8 दिवसापूर्वी मिटिंग झाल्यानंतर ॲग्रेसिव्ह मागणी राहिलेली होती आणि त्यात खासदार साहेबांनी कार्यकर्त्याची जर मनधरणी केली, कार्यकर्त्याच्या शब्दाला जर त्यांनी मान्यता दिली तर आम्हाला सहकार्य करावं लागणार आहे, पण त्यांनी कार्यकर्त्याचं म्हणणंही ऐकून घेतलं पाहिजे, या मताचा मी आहे.
उपरीच्या कार्यक्रमात उद्घाटन झालं होतं, 2 वेळा लाईट देखील गेली, मात्र तिथं तुम्ही अनुपस्थित होता, त्यामुळे चर्चेला वेगळं उदाहरण आलं होतं की परिचारक आणि कल्याण काळे हे दोघेही विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रस्त्याच्या कार्यक्रमाला शुभारंभाला उपस्थित नव्हते.
त्या टायमाला मला आमंत्रण नव्हतं, पण मी पुण्याच्या मिटिंगला थोडा मला उशीर झाला, यायला 10 वाजल्या, म्हणून मी त्या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिलो होतो.
बाकी कोणतंही कारण नाही?
बाकी कुठलं कारण नाही.
मग कार्यकर्त्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्यास तर तुमची भूमिका काय असणार आहे?
कार्यकर्त्याच्या मागं मला पाठीमागं जावं लागणार आहे. शेवटी कार्यकर्ता राहिला तर नेता टिकतोय आणि नेता राहिला तर पुढं सगळ्या कामं आमची होतात. त्यामुळं आम्हाला कार्यकर्त्याच्या पाठीमागं जावं लागलं. कार्यकर्त्याच्या ज्या अडीअडचणी आहेत ते येत्या उमेदवाराने ती समजूत त्यांची काढणं आणि जो शब्द देईल ते शब्द आम्हाला ज्या गावात, भागात, तालुक्यात जो निधी येईल त्या निधीमध्ये अजितदादा गटाचा समावेश असला पाहिजे.
अन्यथा तुम्ही वेगळा निर्णय घेणार?
वेगळा निर्णय असं म्हणता येणार, त्यांनी ती समजूत काढली पाहिजे, नाहीतर मला कार्यकर्त्याच्या पाठीमागं जावं लागेल.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्य आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच माढा लोकसभेसंदर्भात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. कार्यकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास ते कार्यकर्त्यांनी जो काही निर्णय घेईल त्यांच्या पाठीमागं जाण्याचं, कार्यकर्त्यांना पाठबळ देण्याचा इशारा त्यांनी Solapur Viral न्यूज चॅनलशी बोलताना दिलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधवसोबत मी Sohan Jaiswal, Solapur viral, Pandharpur.
Physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.